panhala तालुक्यातील काळजवडे इथल्या रिअल लाईफ फाउंडेशन आणि आनंद एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं बाजार भोगाव इथं व्यक्तिमत्व विकास आणि संस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध प्रकारचे खेळ आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमांमुळे मुलांची उन्हाळी सुट्टी आनंदात गेली. रिअल लाईफ फाउंडेशन आणि आनंद एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीनं panhala तालुक्यातील बाजार भोगाव इथं व्यक्तिमत्व विकास शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात कराटे, लाठीकाठी, योग, ड्रिल, लेझिम, ॲरोबिक्स, चित्रकला, हॉर्स रायडिंग यांचं प्रशिक्षण देण्यात आलं. मॅजिक शो, अंताक्षरी, संगीत खुर्ची, स्टेज डेअरिंग, पथनाट्य, कॅम्पफायर असे मनोरंजनाचे उपक्रम देखील पार पडले. विद्यार्थ्यांसोबतच पालकांनाही मार्गदर्शन करण्यात आलं. रिअल लाईफ फाउंडेशनचे संस्थापक भिकाजी पाटील आणि आनंद एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन प्रकाश पाटील, शर्मिला पाटील, डॉक्टर सचिन पाटील, पूजा पाटील यांच्या प्रयत्नातून हे शिबिर पार पडलं. प्रशिक्षक चंदन माटुंगे, सागर पाटील, विजय पाटील, कुंडलिक पाटील, नामदेव पाटील, सुनील चौगुले, समर्थ चौगुले यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.